AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्षाहून अधिक काळ लोटल्यानंतरही वैजापूर तालुक्यातील अकोली वाडगाव गावात सार्वजनिक वाहतुकीची सोय नव्हती. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांनी पुढील शिक्षणासाठी चार किलोमीटर दूर असलेल्या महालगावला सायकलवर किंवा पायी जावं लागत होतं. विशेषतः विद्यार्थिनीच्या सुरक्षेचा प्रश्न यामुळे गंभीर बनला होता. मात्र आता या गावासाठी पहिली बस सेवा सुरू झाल्याने ग्रामस्थांनी आणि विद्यार्थ्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. अकोली वाडगाव येथे फक्त चौथीपर्यंत शाळा आहे. त्यामुळे पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना महालगावला जाण्याशिवाय पर्याय नव्हता. या विद्यार्थ्यांची गैरसोय आणि सुरक्षिततेची समस्या लक्षात घेऊन न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक जे बी नारळे यांनी वैजापूर आगाराकडे बस सुरू करण्याची मागणी केली. त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन आगाराने रस्त्याची पाहणी केली व बससेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच गावात दाखल झालेल्या या बसचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी विद्यार्थी, सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाय्यक वाहतूक निरीक्षक गोपाल पगारे यांनी ग्रामस्थांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानले. AVP NEWS प्रतिनिधी कुंडलिक वाडेकर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.